नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या स्वामी समर्थ सेवा भक्ती या यूट्यूब चॅनेलवर. चला तर मग आपण आजचा स्वामींचा काय संदेश आहे तो बघूया.
बाळा स्वामी म्हणतात, जे लोक दुसऱ्यांना मदत करतात त्यांना देव मदत करतो. मात्र जेव्हा आपण देवाकडून फक्त अपेक्षा ठेवतो आणि सर्व काम त्याच्यावर सोडून देतो तेव्हा देव आपल्याला मदत करत नाही. ज्यांना फक्त आनंद घ्यायचा आहे किंवा कठोर परिश्रम किंवा कामाच्या मोठ्या ओढ्यापासून दूर जाण्याची इच्छा आहे त्यांना देव कधीही मदत करत नाही. जे स्वतःमध्ये सुधारणा होण्यासाठी खूप कष्ट घेतात, दुसऱ्यांना मदत करतात, त्यांना देव नेहमी मदत करतो. जो योग्य दिशेने परिश्रमपूर्वक काम करतात. जर तुम्ही तुमच्या जीवनाचा खरा मार्ग विसरलात, दुःखी आणि निराश वाटत असाल तर हे देवाचे संदेश वाचा आणि त्याच्यावर विश्वास ठेवा. जर तुम्ही स्वतःलाच सुधारण्यास मदत केली तर तो देवसुद्धा तुम्हाला नक्कीच मदत करेल. सहसा जेव्हा आपण देवाचा विचार करतो तेव्हा आपण स्वर्गात असलेल्या एखाद्याचा विचार करत असतो ज्याने हे जग निर्माण केले आहे. परंतु हा आपला गैरसमज आहे. देव हे अस्तित्व आहे. ही संपूर्ण सृष्टी प्रेम नावाच्या एका घटकांनी बनलेली आहे आणि तो म्हणजे ईश्वर. तुम्ही देवापासून वेगळे नाही, भगवंताच्या बाहेर काहीही नाही, सर्व काही देवाच्या आत स्थापित आहे. तर हे चांगलं वाईट, बरोबर अयोग्य आणि सगळ्यात महत्त्वाचा आहे, देव वायासारखा आहे. आम्ही त्याला पाहू शकत नाही, परंतु आम्हाला माहीत आहे की तो सर्वत्र आहे. तुम्ही सहमत असाल तर होय, माझा देवावर पूर्ण विश्वास आहे हे टाईप करा. तुमचे कार्य परमेश्वरावर सोपवा आणि तो तुमच्या प्रयत्नांना यश देईल. देव सर्व प्रार्थनांचे उत्तर देतो. हे फक्त इतकेच आहे की कधीकधी त्याची उत्तरे तुम्हाला पाहिजे तशी नसतात. देव नेहमी तुमची प्रार्थना ऐकतो. फक्त उत्तरासाठी आपण धीर धरला पाहिजे. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. भक्तांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देव नेहमी आपल्या सोबत असतो. जसे की तुम्ही घाबरता तेव्हा देव तुमचा हात धरण्यासाठी असतो. देवाकडून मला काही नको होते, त्यांनी मला आवश्यक ते सर्व दिले. जो म्हणतो की मी एकटा आहे त्यांनी कधीही त्याच्यासोबत असलेल्या देवाचे ऐकले नसावी.
आज प्रार्थना करायला विसरू नका, कारण आज सकाळी तुम्हाला उठवायला देव विसरला नाही. देव पाण्याचे द्राक्षरसात रूपांतर करू शकतो, परंतु तो तुमच्या रडण्याला कशातही बदलू शकत नाही. देव फक्त माझ्यासाठी खजिनांच्या किमतीपेक्षा जास्त प्रिय आहे. तो आपल्या प्रत्येकासाठी असाच असू दे. देव नेहमी तुमच्या पाठीशी असतो. तुम्ही फक्त देवावर लक्ष देण्याची गरज आहे. तुम्ही सहमत असाल तर माऊली हे टाईप करा. तुम्हाला हरवलेले आणि एकटे वाटू शकते, परंतु तुम्ही कोठे आहात हे देवाला ठाऊक आहे आणि त्याच्याकडे तुमच्या जीवनासाठी चांगली योजना आहे. जेव्हा तुम्ही निराश होता तेव्हा देव तुमच्यासाठी नेहमी काहीतरी चांगलं करत असतो. देव सर्व काही कारणांसाठी या जीवनात त्याच्या योजनेप्रमाणे काहीतरी चांगलं घडवून आणतो. जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा देव आपण बोलतो त्यापेक्षा जास्त ऐकतो. आपण विचारतो त्यापेक्षा जास्त उत्तर देतो, आपल्या कल्पनेपेक्षा जास्त. मात्र हे केव्हा, तर त्याच्या स्वतःच्या वेळी आणि स्वतःच्या मार्गाने उठलेल्या मनाने देवाचे ऐका. ते फक्त डॉक्टरच नाही, तर ते दुरुस्त करणारे वडील देखील आहेत, जे अश्रू असतात. देवाचे वचन केवळ ऐकण्यासाठी आणि पुन्हा पुन्हा ऐकण्यासाठी नाही. प्रत्येक कृतीसह ते श्वास घेणे, जगणे आणि अनुकरण करण्यासाठी आहे. देवाशिवाय कोणावरही पूर्ण विश्वास ठेवू नका. लोकांवर प्रेम करा, पण तुमचा संपूर्ण विश्वास फक्त देवावर ठेवा. तुम्ही सहमत असाल तर होय, माझा देवावर पूर्ण विश्वास आहे हे टाईप करा. आपण देवाला जाणून घेण्याआधी आणि त्याची महान योजना समजून घेण्याआधी तो अस्तित्वात आहे आणि जे देवाचा शोध घेतात त्या सर्वांना तो प्रतिफळ देतो. यावर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. देव म्हणतो की जेव्हा आपल्याला देवापासून आनंद मिळेल आणि आपला आनंद पूर्ण होईल किंवा समतोल होईल, तेव्हा देवाचा आनंद आपल्याला संतुष्ट करेल. देवासाठी तुमचे जीवन जगा आणि तो तुमचे जीवन प्रेम आणि ख्या आनंदाने भरलेल्या जगाकडे नेईल. प्रिय देवा, जर एखाद्या दिवशी मी माझी आशा आणि उद्देश गमावला तर मला विश्वास द्या की तुझे नशीब मी कधीही न पाहिलेल्या गोष्टींपेक्षा चांगले आहे. देवासाठी जगण्यासाठी आपण आपले विचार त्याच्याकडे सोपवले पाहिजे.
याचा अर्थ प्रत्येक विचार पित्याद्वारे गाळला गेला पाहिजे. तुम्ही कोण आहात आणि तुम्ही काय केले म्हणून नव्हे, तर देव कोण आहे आणि त्यांनी काय केले म्हणून तुम्ही धैर्यवान असले पाहिजे. जेव्हा श्रद्धेची जागा संशय घेते, जेव्हा मी स्वार्थ सेवा, स्वार्थी प्रयत्नांना दूर करते, तेव्हा देवाचे सामर्थ्य त्याचे हेतू पूर्ण करते. देवाशिवाय जीवन हे धार न लावलेल्या पेन्सिलसारखे आहे, त्याला काही अर्थ नाही. जर तुम्ही देवासोबत चाललात तर तुम्ही नेहमी तुमच्या गंतव्यस्थानी पोहोचाल. तुम्ही माझा द्वेष करू शकता किंवा तुम्ही माझ्यावर प्रेम करू शकता, परंतु शेवटी फक्त देवच माझा न्याय करू शकतो. देव स्वतःला अशा लोकांद्वारे दर्शवितो जे त्याच्या इच्छेनुसार जगतात. देव कधीही नकारात्मक गोष्टींचा अंत करत नाही. देव नेहमी सकारात्मकतेवर संपतो. तुम्हाला जे हवे आहे ते देव तुम्हाला देत नाही. तो आम्हाला तसे करण्याची संधी निर्माण करतो. देव आमचा आश्रय आणि शक्ती आहे. वेळोवेळी संकटात खूपदा उपस्थित राहून मदत करतो, म्हणून आम्ही घाबरणार नाही. जर तुम्ही देवाकडे मदतीसाठी विचाराल तर याचा अर्थ तुम्ही त्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवता. जर तो तुम्हाला मदत करत नसेल तर याचा अर्थ त्याचा तुमच्यावर विश्वास आहे. लक्षात ठेवा की देवासोबत घालवलेला वेळ कधीही वाया जात नाही. तुम्ही जिथे जाल तिथे देवाशी बोलण्यासाठी नेहमी वेळ काढा व माणूस खूप प्रयत्न करतो त्याला देव मदतीचा हात देतोच. आपण सहन करू शकत नाही असे ओझे देव आपल्यावर कधीही देणार नाही. म्हणून जर आपल्याला काही अडचण असेल तर ती प्रशंसा म्हणून घ्या, कारण देवाला वाटते की आपण हे करू शकतो. कधीकधी आपल्याला बुडविण्यासाठी नाही, तर आपल्याला शुद्ध करण्यासाठी संकटाच्या पाण्यात घेऊन जातो. आपण आपल्या जीवनात आपले जीवन देवाच्या वचनाशी जोडण्यासाठी वाकले पाहिजे. देव पालकांसारखा आहे आणि तुम्ही त्याची मूळ आहात. कसे चालायचे ते शिकवत आहात. तू खूप दूर असला तरी तो तुम्हाला पाहतो आहे. ज्या दिवशी तुम्ही पडाल किंवा अडखळता तो तुम्हाला पकडण्यासाठी तयार आहे, अशा चेहऱ्यावर सुद्धा दिसेल. याची तुम्ही सुद्धा कल्पना करत असाल. म्हणून जर तुम्ही देवाला तुमचा मित्र म्हणत असाल तर घाबरू नका. आपल्या प्रार्थना बोलण्यासाठी शब्द सापडत नसतानाही देव आपल्याला समजून घेतो. जेव्हा एखादा माणूस देवाकडे एक पाऊल टाकतो तेव्हा देव त्या माणसाकडे जास्त पावले टाकतो. देवाने तुमच्यासाठी जे अभिप्रेत केले आहे.
ते तुमच्या कल्पनेच्या पलीकडले आहे. आनंद आणि प्रेम हे देवाच्या उपस्थितीचे मोठे लक्षण आहे. देवाने आपल्याला दोन हात दिले आहेत, एक स्वीकारण्यासाठी आणि दुसरा देण्यासाठी. तुम्ही सहमत असाल तर देव महान आहे असं कमेंटमध्ये लिहा. भक्तांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीत गोंधळ घालता आणि ते पूर्ण करावे लागते तेव्हा निराश होऊ नका. देवाने तुम्हाला सक्षम होण्याचे सामर्थ्य दिले आहे, याचा आनंद व्यक्त करा. देवावर विश्वास ठेवणे हे शहाणपण आहे. देवाला जाणणे म्हणजे शांती. देवावर प्रेम करणे हे सामर्थ्य आहे. देवावरील विश्वास हे धैर्य आहे. देव चांगला आहे, देव खरा आहे. या जगात तो एकमेव प्रकाश आहे. देव माझ्या सोबत आहे, त्यामुळे मला भीती नाही. एक माणूस डझनभर शेतात धावू शकतो, शेकडो पर्वत चढू शकतो आणि हजारो मैल चालत जाऊ शकतो, पण माणूस देवापासून एक पाऊलही दूर जाऊ शकत नाही. लोक काय म्हणतात यापेक्षा देव माझ्याबद्दल काय म्हणतो हे अधिक महत्त्वाचे आहे. देवाला आपले भविष्य, आपले व्यक्तिमत्व आणि ऐकण्याची आपली क्षमता माहीत असल्याने तो आपल्याला या क्षणी त्या संकटांना सामोरे जाण्यापेक्षा दुसरे जास्त काही सांगणार नाही. तुम्ही त्यातून मार्ग काढू शकत नाही असं विश्वास नसल्यास देव तुम्हाला कठीण परिस्थितीत ठेवणार नाही. देव रोजच्या रोज गरजा पूर्ण करतो, साप्ताहिक किंवा वार्षिक नाही. पण जेव्हा गरज असेल तेव्हा तो तुम्हाला देईल. जेव्हा आपल्याला वाटते की आपण सर्व काही शोधून काढले पाहिजे तेव्हा चिंता उद्भवते, तेव्हा फक्त देवाकडे पहा. त्याच्याकडे एक योजना आहे. जर तुम्ही सर्व काही देवाचे इच्छेनुसार केले तर तुमचे जीवन खूप सोपे होईल. जे लोक देवावर आपली निवड निर्णय सोडतात त्यांना देव नेहमी त्याचे सर्वोत्तम देतो. देव सर्वात मोठे वजन सर्वात लहान तारांवर टांगतो. देव रहस्यमय मार्गाने फिरतो, त्याचे चमत्कार करण्यासाठी तो समुद्र पाऊल ठेवतो आणि वादळावर स्वार होतो. देव तुमच्या हृदयात संपूर्ण अस्तित्वात कुजबुजत आहे.
फक्त तुमचे कान सुरळीत करा. माझ्या आत्म्यात असे कोणतेही स्थान नाही, माझ्या चारित्र्याचा कोणताही कोपरा नाही जिथे देव नाही. देवाच्या मार्गदर्शनाशिवाय आणि कृपेशिवाय एक दिवस ही पार पाडण्याची शक्ती किंवा शहाणपण माझ्याकडे नाही. देवाची वचने तारणसारखी आहे. रात्र जितकी गडद तितकी ती चमकतील. देव तुम्हाला कधीही नाकारणार नाही. तुम्ही त्याला स्वीकारायचे की नाही हा तुमचा निर्णय आहे. तुमचे काम करा आणि बाकीचे काम देव करीन, आपण पकडू शकणार नाही. अशी काळजी आणि आव्हाने देव टाकत नाही. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा. स्वामी तुम्हाला म्हणत आहे, हा संदेश तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती घेऊन आला आहे. हा संदेश शेवटपर्यंत पहा. नक्कीच तुमच्या जीवनाला नवीन मार्ग मिळेल. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार ठराल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. स्वामींचा आजचा संदेश तुमच्यासाठी आहे. शांतपणे ऐकावे आजच स्वामी संदेश. काही लोक तुमच्या आयुष्यात दाखवण्यासाठी चांगले बनतात, पण ते विसरतात की देव त्यांना बाहेरून नाही तर आतून ओळखतो. वाईट लहान असो किंवा मोठं, नेहमीच विनाशाकडे नेत असते. कारण बोटीला होल लहान असो किंवा मोठे, ते बोट बुडवतेच. माणसाचे संपूर्ण जीवन त्याच्या कृतीतून निर्माण होतो. जसा कृती करतो तसाच बनतो. आयुष्यात जेव्हा कधी वाईट वेळ येते तेव्हा धीर धरा, कारण वेळ कोणतीही असो ती नक्कीच निघून जाते, पण सोबतच काहीतरी शिकून जाते. जेव्हा मन कमकुवत असते तेव्हा परिस्थिती समस्या बनते. जेव्हा मन स्थिर असते तेव्हा परिस्थिती आव्हाने बनते. जेव्हा मन मजबूत असते तेव्हा परिस्थिती आव्हाने बनते. जेव्हा मन मजबूत असते तेव्हा परिस्थिती संधी बनते. देवाला नाही तर आपल्या कर्माला घाबरा, कारण देव माफ करतो, पण कर्म कधीच माफ करत नाही. जर तुम्ही गमावण्याची कल्पना करू शकत नसलेली एखादी गोष्ट देवाने काढून घेतली असेल तर तो तुम्हाला नक्कीच काहीतरी देईल ज्याचा तुम्ही कधी विचार केलेला नसेल. जे येणार आहे ते कालपेक्षा नेहमी चांगलं असेल. हा एक विचार तुम्हाला आयुष्यात कधीही निराश होऊ देणार नाही. जर तुमच्या उपस्थितीने कोणी त्याचे दुःख विसरत असेल तर हेच तुमच्या उपस्थितीचे महत्त्व आहे. समुद्रात कितीही मोठे वादळे झाली तरी समुद्र आपली शांतता कधीही सोडत नाही. तसंच तुमच्या मनात कितीही वाईट विचारांचा वादळ सुरू असलं तरी तुमचं मन विचलित होऊ देऊ नका. राग हा वाईट असतो, पण तो जिथे गरजेचा असतो तेथे तो दाखवलाच पाहिजे, नाहीतर चूक करणाऱ्याला आपण चूक करतोय हे कळणार नाही आणि तो नेहमी तुमच्याशी तसंच वागेल. जीवनाच्या नावेत विचारपूर्वक चाला. ती तरंगते तेव्हा किनारा नसतो आणि जेव्हा ती बुडते तेव्हा आधार नसतो. जर तुम्हाला विश्वास आहे की देव तुमच्या पाठीशी आहे, मग तुमच्या विरोधात कोण कोण आहे याने काय फरक पडतो? जर तुम्ही सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करून व्हिडिओला लाईक करा, भाग्यवंत ठराल. शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनमध्ये ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून आमची नवीन अपलोड माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. ही नम्र विनंती. पश्चाताप भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी भविष्य बदलू शकत नाही, म्हणून वर्तमानाचा आनंद घेणे हाच जीवनाचा खरा आनंद आहे. देवाला नाही तर आपल्या कर्माला घाबरा, कारण देव माफ करतो पण कर्म कधीच माफ करत नाही. माणसाचे संपूर्ण जीवन त्याच्या कृतीतून निर्माण होतो. जसा कृती करतो तसाच तो बनतो. फसवणाऱ्याला असे वाटते की त्याने त्या व्यक्तीला सहज फसवले, परंतु त्याला हे कधीच समजत नाही की तो एक नाते आणि एक व्यक्ती कायमची गंमत आहे. जेव्हा सत्य असत्यशी लढेल तेव्हा सत्य एकटेच उभे राहील, कारण असत्यासोबत मूर्खपणाचा जमावा असेल तरीही सत्याचा नेहमी असत्यासमोर विजय होतो. स्वामी म्हणतात, जीवनात एकच नियम ठेवा, थेट बोला, सत्य सांगा आणि तोंडावर बोला. जे तुमचे आहे ते समजतील आणि जे नावापुरती आहे ते दूर राहतील. माणसाला दोनच खरे मित्र असतात. एक म्हणजे आपली स्वतःची कृती आणि दुसरी म्हणजे देव. बाकीचे सगळे येथे भेटले आहेत आणि येथेच विभक्त होतील. अति विचार करून आपण समस्या निर्माण करतो, ज्या प्रत्यक्षात अस्तित्वात नसतात. अशा समस्या आपण निर्माण करतो. तुमच्या दुःखासाठी जगाला दोष देऊ नका. तुमचे मन समजून घ्या. तुमचे विचार बदलले म्हणजे तुमच्या दुःखाचा अंत होईल. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. धन्यवाद.